भारतीय जनता पार्टीतर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात Akola शहरातील डॉक्टर बाबासाहेब फुले नाट्यगृह चौकात जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून संविधान विरोधी आणि आंबेडकर विरोधी जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची नीच मानसिकता दाखवून दिली आहे, असा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली.
नक्कीच जेव्हा देश विकसित भारत बनत आहे तेव्हा जातीवाद निर्माण करून आणि विरोधक म्हणून विरोधकाची भूमिका न करता विविध विषय जितेंद्र आव्हाडकरनं करत आलेले आहे. त्यामध्ये प्रभू श्री रामाचा अपमान करणं असेल, विरोधक वारंवार म्हणतात की भारतीय जनता पार्टी एनडीएच्या जर चारशे सीटा आल्या तर संविधान राहणार नाही, परंतु ज्यांनी संविधान बनवलं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानही त्यांनी केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये ठेवा त्यांनी दिलं पाहिजे. भारतीय जनता party.
Maharashtra TV twenty four साठी गुलाम मोहसिंग, Akola.